एवढ्यामध्येच भक्ती ज्ञान वैराग्यांना तारुण्य प्राप्त झालंय. भक्ती सुतो तो तरुण गृहीत्वा प्रेमे कृपा सहसा विरासिता श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी नाथेती नामानी मुहुर्वदंती. सुंदर त्या ठिकाणी भक्ती त्या ठिकाणी नृत्य करते, ज्ञान वैराग्य त्या ठिकाणी त्यांना तारुण्य प्राप्त झालंय. हे ज्यावेळेस नारदजींनी पाहिलं आश्चर्यचकित झाले. नारदजी, अरे खरंच भक्ती ज्ञान वैराग्यांना तारुण्य प्राप्त झाले, धन्य आहे ही भागवत कथा, धन्य आहे ही भागवत कथा. त्यावेळेस मात्र त्या भक्ती महाराजांनी सांगितलंय, मला राहण्यासाठी काही ठिकाण द्या. भक्तियोश गोविंद स्वरूप करत्री. कशी आहे भक्ती? भक्ती ही भक्तीचं स्वरूपच सांगितलंय. भक्ती ही भगवंताचं स्वरूप आपल्याला प्रदान करणारी आहे. भक्तीशु गोविंद स्वरूप करत्री प्रेमेक धरत्री भवरोग हरंत्री. प्रेम निर्माण करणारी भगवंताविषयी, आणि एवढंच नाही तर भवरोगाचं निरासन करणारी आहे. सात्वम च तिष्ठस्व सुधैर्व सश्रयः निरंतरः वैष्णव मानसाने. तू निरंतर वैष्णवांच्या कंठामध्ये धारण राहा. म्हणून आजही वैष्णवांच्या कंठामध्ये ही भक्ती महाराणी वास्तव्य करते. ज्याही वेळेस ती एखाद्या वैष्णवांचं कीर्तन तुम्ही श्रवण करता, एखाद्या कीर्तनकाराचं श्रवण करता कीर्तन, त्यांच्या कंठातूनच ती भक्ती महाराणी प्रसवत असते. ज्यावेळेस ती भक्ती महाराणीचे उत्कटित झालेले ते पिकलेली वाणी असते ती साधू संत त्या महात्म्याची. सारखं भगवंताचं नामचिंतन करून, सारखी कथा श्रवण करून, सारखी कथा पठण करून त्या वाणीला एक रसाळता येते. त्या रसाळमय वाणीतून ज्यावेळेस तुम्ही कथा श्रवण करता ना, त्यावेळेस मात्र ती कथा आपल्या अंतःकरणाला रुजत असते. अगदी त्या ठिकाणी हीच अवस्था आहे. त्या ठिकाणी भक्ती महाराणी ही भक्ती महाराणीला भगवान वैष्णवांचं त्या ठिकाणी कंठ दिलाय, त्या ठिकाणी विराजमान व्हा. सकल भुवनमध्ये निर्धनास्ते धन्य हा. एखादा भगवत भक्त निर्धनी जरी असेल तरी तो धन्य आहे. निवसती हृदिरीशाम श्री भक्ती हरिरेखा हरिरपि निज लोकम सर्वथा तो विहाय प्रसवती हरिरूपम तीशाम भक्ती सूत्रोपनद्यः. भक्ती सोडून त्या ठिकाणी भगवान परमात्मा राहू शकत नाही. भक्तीनेच भगवंताची प्राप्ती होते, अन्य मार्गाने भगवंताची प्राप्ती होत नाही. भक्ती ज्ञान वैराग्यांना ज्यावेळेस पाहितले नारदजींनी आश्चर्यचकित झाले आणि त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी विनंती करतात, हो आता मला सांगा, या ठिकाणी भक्ती ज्ञान वैराग्यांना तारुण्य प्राप्त झालं, असं आणखी काय साधन आहे, आणखी कोणाकोणाचा या ठिकाणी या भागवत कथेने उद्धार होतो? के के विशुद्धंती वदंतु महाम सप्ताह यज्ञेन कथामयेन कृपालुभिर्लोकहितम विचार्यम प्रकाशिता कोपी नवीन मार्गः. ज्याने जीवनामध्ये केवळ पाप आणि पापच केलं याचाही उद्धार ही भागवत कथा करते. नित्य क्रोधाग्नीने जळणारा तप्त असा व्यक्ती जो कोणी आहे त्याचाही उद्धार करते. कपटी, कामातुर, असत्य बोलणारा, माता पित्यांचा माता पित्यांना त्रास देणारा असा जरी असेल ना त्याचाही उद्धार ही भागवत कथा करते. याचा अर्थ असा नाही माता पित्यांना घरी लाथा मारायच्या आणि कथेमध्ये कथा ऐकण्यासाठी बसायचं, असं नाही बरं, असं होऊ शकत नाही. पहा, माता पित्यांना त्रास देणारा त्या त्याचाही या ठिकाणी कथा उद्धार करते. अहो एवढंच नाही, आश्रम धर्माचे जो पालन करत नाही त्याचाही त्या ठिकाणी उद्धार करते. दांभिक वृत्तीने राहणारा त्याचाही उद्धार करते. मद्यपान करणारा, चोरी करणारा, ब्रह्महत्या करणारा, व्याभिचार करणारा असा जरी कोणी असेल किंवा गुरुमातेचं गमन करणारा असा जरी एवढा पापी जरी असेल तरीही त्या ठिकाणी ही भागवत कथा सप्ताह यज्ञाचं जर तुम्ही पारायण केलं आणि सप्ताह विधीने जर तुम्ही श्रवण केलं तर त्या ठिकाणी ही कथा तारते. सप्ताह यज्ञेन कथामयेन, सप्ताह यज्ञाने ही कथा श्रवण करावी, सात दिवस कथा श्रवण करावी. पाप केलेला असेल तरी त्याचा उद्धार करणारी भागवत कथा आहे. तदा दुराचार रतावी मार्गा क्रोधाग्निदत्ता दग्धा कुटस्य कामिलाहा सप्ताह यज्ञेन कलो पुनंती ते. सप्ताह यज्ञाने त्या ठिकाणी किती जरी पाप पापी असला तरी त्याचा उद्धार होतो. आता आपल्याकडे राहिला फक्त अर्धा तास. अर्ध्या तासामध्ये गोकर्ण उपाख्यान सांगायचं आहे. त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी सांगित सांगतायत, राजा हे नारदजी, तुम्हाला मी एक आख्यान सांगतो जे इतिहासामध्ये आलंय. बघ, एवढा पापी एवढा पापी पाप करून जरी एखाद्याला पिशाची योनी जरी प्राप्त झाली ना तरी त्याचा ही भागवत कथा उद्धार करते बरं. हो, काय कथा आहे ती? अत्र ते कीर्ते श्याम इतिहास पुरातनम यशश्रवण मात्रेण पापहानी प्रजायते. हा जरी इतिहास जर कोणी जरी ऐकला तरीही किती जरी पापी असला तरीही त्याचा उद्धार करते. हा इतिहास ऐकावा. हा इतिहासही श्रवणाने आपल्या पापाचं निरसन होतं. काय आहे इतिहास? तुंगभद्रा तटे पूर्वम भूतपत्तनमुत्तमम यत्र वर्णासुधर्मेण सत्य सत्कर्म तत्पराः. दक्षिण प्रांतामध्ये तुंगभद्रा नदीच्या काठावरती उत्तम नावाच्या नगरामध्ये आत्मदेव नावाचा ब्राह्मण राहत होता. पुण्यशील आहे तो. कसा आहे तो? आत्मदेव पुरे तस्मिन सर्व वेद विशारदा श्रोतस्मार्थेषु निष्णातो द्वितीय एव भास्करा. जसा की ज्ञान सूर्यच आहे, हा सूर्यप्रकाश देणारा सूर्य आहे, तेज देणारा सूर्य आहे. पण आता हे आत्मदेव म्हणजे प्रत्यक्ष हो ज्ञान सूर्यच आहेत, वेदशास्त्रामध्ये विशारद आहेत, असे सर्व ज्ञान संपन्न असणारे. ऐश्वर्य घरामध्ये घर मोठं बांधलेलं आहे, सुंदर अशी पत्नी आहे, फक्त पुत्र संतती नसल्यामुळे दुःखी आहे. हो, पुत्रहीनाचं दुःख काय सांगावं. बघा, पुत्र नसल्यामुळे दुःखी आहे, इतका दुःखी आहे, आक्रांत आहे. एक दिवस त्याची सुंदर पत्नी आहे, तिचं नाव आहे धुंदुली. धुंदुली आहे, परंतु ती विचारणे अशी आहे, कुटील कपटी स्वभावाची आहे. सो वाक्य स्थापिका नित्यम. कशी आहे ती? स्वतःच वाक्य खरं करणारे, गृह कार्यामध्ये मात्र चतुर आहे. लोकांची निंदा करण्यामध्ये तिला आनंद वाटतो. गृह कार्यामध्ये चतुर आहे, भांडखोर आहे, असा तिचा स्वभाव आहे.
संसार जिसे मिला, देखो संसार जिसे ही मिला तो अधुरा मिला है और परमार्थ जिसे ही मिला है वो पूरा मिला है. तो पुत्र संतती नसल्यामुळे दुःखी आहे. धुंदुली मात्र त्या ठिकाणी कुटील स्वभावाची आहे. नाना प्रकारचे त्या ठिकाणी कर्म केले त्याने. पुत्रहीनाचं दुःख काय सांगावं. पुत्रहीनस्य मी राजा सर्व दुःखाय कल्पते. जर राजा जरी असेल तर पुत्र संतती जर नसेल ना, सर्वात दुःख जर काय असेल त्या राजाला ते दुःख असतं, पुत्र संततीचं दुःख असतं. हो, एवढंच नाही तर धर्म धर्म मार्गाने अनेक कार्य केले, पंक्ती घातल्या, अनेक देवांना आळवलंय, तरीही त्या ठिकाणी त्याला पुत्र होत नाही. काय करावं? एक दिवस त्या ठिकाणी शेजाऱ्याचं मूल खेळत रांग रांगत रांगत मूल खेळत खेळत बाहेर अंगणामध्ये आलं. अंगणामध्ये आलेलं मूल उचलून घेतलं. जसं उचलून घेतलं त्यावेळेस त्याची त्या मुलाची आई आली, धावत धावत आतमध्ये वापसून मूल घेतलं. अरे निपुत्रिका आहेस तू, माझ्या मला बाळाला सोड, माझ्या बाळाला काहीतरी होईल. ज्यावेळेस असे वाक्य ऐकलंय, कानावरती पडलंय, मनामध्ये विचार केला, हे देहयात्राच नको, नको हे देहयात्रा. ज्या जीवनामध्ये पुत्र संतती नाही ना, असं जीवन नको जगायला. काय करावं काही सुचत नाही. अरण्यामध्ये निघून गेल्या, आता जीवनयात्रा संपवायची आहे, देह त्याग करीन म्हणतोय. अशा उद्देशाने उन्हामध्ये गेलाय. ऊन माथ्यावरती आलेलं होतं, आकांत पडलेलं आहे, घनघोर अशा जंगलामध्ये गेलाय, कंठ दाटून आला होता. आता कुठेतरी पाणी प्यावं, तळ्या तळ्याजवळ गेलाय, तळ्यामध्ये पाणी पिलंय. पाणी पित असताना तळ्याच्या जसा बाहेर आला, एक महात्मा भेटले त्यांना, संन्याशी महात्मा. संन्याशी महात्मा भेटल्याच्या नंतर ज्यावेळेस त्या संन्याशी महात्म्याने पाहितलंय, अरे ब्राह्मण दिसतोय, परंतु हीन मुखाने त्या ठिकाणी पाहतोय, दुःखी आहे हा ब्राह्मण. त्यावेळेस त्या महात्म्याने विचारलंय, कथम रोधीसी विप्रत्वम का ते चिंता बलीयसी वदत्वम सत्वरम मह्यम स्वस्य दुःखस्य कारणम. तुमच्या दुःखाचं कारण काय आहे, तुमच्या दुःखाचं कारण मला सांगा. असं ज्यावेळेस विनंती करतायत त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी ते ब्राह्मण सांगतायत, मुच्छ ज्ञानम प्रजा प्रजारूपम बलिष्ठा कर्मणो गतिः विवेकम तु समासाध्यम तेज संसार वासनम. कर्माची गती भयानक आहे. कुठल्या कर्मातलं, कुठल्या जन्मातलं मी या ठिकाणी पाप भोगतोय की कणू, परंतु मला सुख नाहीये, मला पुत्र संतती नाहीये. त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी महात्मा त्याला उपदेश करतायत, हे ब्राह्मणा चांगले तुझं. अरे पूर्वी राजा सगर पुत्र वियोगाने गतप्राण झाला, एवढंच नाही सांगू तुला, राजा अंग राजा अंगही पुत्र वियोगानेच वाईट पुत्र जन्माला आणू आला म्हणून त्या ठिकाणी गतप्राण झाला. तू कशाला चिंता करतोयस असं त्या महात्म्याने सांगावं. अरे पुत्र नाही ना, तुझ्यासाठी चांगला परमार्थ करता येईल, मायामोहातून लवकर बाजूला पडशील. जर पुत्र झाला त्या पुत्रामध्ये माया जडली जाईल तुझी. काय कर, भगवंताचं नामचिंतन कर, भगवंताचं नामचिंतन कर.
हो, त्यावेळेस मात्र या आत्मदेवाला राग आला. हो संन्याशी बाबा, तुम्हा संन्याशांना काय माहिती आहे संसारिक जीवनातलं पुत्र सुखा पुत्र सुख पातक लागेल, मग काय करा? त्या संन्याशाला चिंता पडली, काय करावं? त्यावेळेस मात्र संन्याशाने या ब्राह्मणाच्या भ्रुकुट भाळरेषा पाहितल्या, भ्रुकुटीतल्या. काय? शृणु विप्रमया तेध्य प्रारब्धं तो विलोकितम सप्तजन्मावधी तव पुत्र नैव च नैव च. हे ब्राह्मणा, तुझ्या भाळरेषा सांगतायत, तुझ्या कपाळावरच्या रेषा सांगतायत. कारण भविष्य तीन पद्धतीने पाहितलं जातं. एक भविष्य जन्मकुंडलीून पाहितलं जातं, दुसरं हे भविष्य हस्तरेषेवरून पाहितलं जातं आणि तिसरं तिसरं भविष्य हे आपल्या कपाळावरच्या रेषेवरून पाहितलं जातं. त्या संन्याशाने भाळरेषा पाहितल्या ब्राह्मणाच्या. ए ब्राह्मणा, तुझ्या जीवनामध्ये सात जन्मापर्यंत पुत्र सुख नाही आहे. ब्राह्मण आणखी दुःखी झाला. अहो महाराज, असं काय म्हणताय? एका जन्मातल्याच दुःखाने मी तर दुःखी झालोय, आता मी देहत्याग करण्याच्या तयारीमध्ये आहे आणि तुम्ही मला सात जन्माचं दुःख देताय. पण पहा, जे विधिलिखित असताना ते कोणी मोडू शकत नाही मायबाप. जे विधिलिखित आहेत, विधिलिखिताच्या विरोधात जाऊ शकत नाही. पाण्याच्या प्रवाहाने तुम्ही वाहू शकत नाही, वाऱ्याच्या विरोधाने तुम्ही चालू शकत नाहीत. हे सांगतायत त्या ठिकाणी. बघा बघा, काहीही करा, तुमच्या स्वसामर्थ्याने मला पुत्र द्या. झोळीतलं फळ काढलं, हातामध्ये दिलं, जा तुझ्या पत्नीला खायला दे. पण पत्नी पण एवढी शाणी होती, पत्नीने पण खाल्लं नाही, कारण विधिलिखित होता ना, पुत्र सुख प्राप्त होणार नाही. विधिलिखित कोणीच मोडू शकत नाही. ज्ञानोबाराय म्हणतात ना, जे का ललाटीचे लिहिले न मोडे गा काही केले, जसे काळे पांढरे पण होते पिटवणे दी. हो, जे ललाटीमध्ये लिहिलंय ना ते कोणीच मोडू शकत नाही. आता या ठिकाणी ब्राह्मणाच्या जीवनामध्ये तर पुत्र सुखच नव्हतं. आपल्या पत्नीच्या हातामध्ये फळ दिलंय, अरे खा तू, आज मी खूप आनंदी आहे, आपल्या घरी पाळणा हलणार आहे, आपल्या घरी पाहुणा येणार आहे, आज कोणीतरी येणार नाही का, येणार ग, आज आपल्या घरी कोणीतरी येणार आहे, फळ खा, या फळाने तुला पुत्र होईल. फळ घेतले हातामध्ये, फळ घेऊन त्या ठिकाणी विचार करते. विचार करत असताना त्या ठिकाणी काय करावं काही सुचत नाही. त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी विचार करते, फळ खाणार मी. तिचे विचार पा कसे आहेत, फळ खाणार मी, गरोदर राहणार, नऊ महिन्यापर्यंत ओझं वागवावं लागणार. एवढंच नाही तर मी जर एखाद्या वेळेस अचानक घराला आग लागली तर पळता येणार नाही, घरामध्ये अचानक चोरी झाली तर मला पळता येणार नाही, ते पाळू. ती हातामध्ये फळ घेऊन त्या ठिकाणी विचार करते, फलभक्षेन गर्भस्य गर्भिनोदर वृद्धिता स्वल्पभक्षम ततो शक्ती ग्रहकार्यम कथम भवेत. मी ग्रहकार्य कशी करणार? एवढंच नव्हे, ती विचार अशी करते, लालने पालने दुःखम प्रसुतायाश्च वर्तते वंध्या वा विधवा नारी सुखिनी चेती मे मतीम. पहा, लालने पालने एवढंच नाही, एवढं सांभाळायचं आणि पुन्हा प्रसूतीच्या वेदना सहन करायच्या. प्रसूतीच्या वेदना सहन करून त्या बाळाचं लालन पालन करायचं. अचानक जेवत असताना जर त्याने शू शी केली तर त्याच वेळेस उठावं लागतं. त्या माता माऊल्या उठा उठतात आणि घाण त्या बाळाला स्वच्छ करतात अगोदर, नंतर हात धुवून जेवायला बसतात. हे याचं लालन पालन कोणी करायचं म्हणे. म्हणे या जीवनामध्ये, या जगामध्ये फक्त दोनच नाऱ्या सुखी आहेत. कोण सुखी आहेत? वंद्या, जिचा पतिगत प्राण झाला ती सुखी आहे, आणि विधवा नारी, जिचं लग्न झालं नाही, हो, जी विधवा आहे ही एक, आणि वंद्या जिला पुत्रच नाही, या दोन नाऱ्या जी जीवनामध्ये सुखी आहेत. ती म्हणते, ही धुंदुलीचे विचार आहेत.